सायबर क्राईमच्या वाढत्या घटनांनंतर महाराष्ट्र प्रक्षेपणचा हा Special Report. आपलं बँक खातं सुरक्षित आहे का? फिशिंग, ATM card clone, बनावट बँक कर्मचारी बनून फसवणारे, खोटे बँकेचे फोन. आपलं बँकेचं खातं सुरक्षित आहे का? मी बँकेचा कर्मचारी आहे असं सांगून बँकेच्या खात्याचे सर्व डिटेल्स मिळवत ATM कार्डचं क्लोन करून 9 वेळा ट्रान्झॅक्शन करत 2 लाख रुपये काढल्याची घटना मुंबई या ठिकाणी घडली आहे. ग्राहकांच्या ATM कार्डचे क्लोन करण्यासाठी स्किमर आणि छुपे कॅमेरांचा वापर करून नवी मुंबईत 22 खातेधारकांच्या खात्यातून 4 लाखांच्या वर लूट करण्यात आली आहे. हे छुपे कॅमेरे बसवणारे 2 आरोपी CCTV मध्ये कैद झालेत. दिल्ली आणि मुंबई पाठोपाठ महाराष्ट्रात अनेक ठिकाणी या सायबर क्राईमच्या घटना समोर आल्या आहेत. शिर्डी राहता आणि महाराष्ट्रात अन्यत्र स्वाईप कार्ड स्पेस जवळ स्किमर बसवून आणि CCTV camera बसवून अनेक जणांचे बँकेचे खाते ATMद्वारे लुटले आहेत. स्किमर बसवून स्वाईप केलेल्या कार्डची संपूर्ण माहिती चिपमध्ये संग्रहित करून आरोपी त्याचा वापर कार्डचं क्लोनिंग करण्यासाठी करतात. स्वाईप स्पेस सारखंच दिसणारं हे स्किमर स्वाईप स्पेस जवळ लावलं जातं. या स्किमरमध्ये डेटा चिप बसवलेली असते, जी ATM कार्डचा संपूर्ण डाटा कॅप्चर करून घेते. ग्राहकाला कुठल्याही पद्धतीने त्याची शंकाच येणार नाही अशा पद्धतीनं हा स्किमर त्या ठिकाणी लावलेला असतो. ATM कार्डचं क्लोन केल्यानंतर कार्ड तयार झाल्यावर जो पासवर्ड ATMचा हवाय त्यासाठी ATM मशीनच्या बरोबरवर छुपा कॅमेरा बसवला असतो. हा कॅमेरा ग्राहकानं टाकलेल्या पिन नंबरला चित्रित करत असतो. त्यामुळं ATM मशीनचा वापर करण्यापूर्वी आपल्यावर कुणाची तिसरी नजर आहे का याची काळजी घेणं आता गरजेचं झालं आहे. सायबरदृष्ट्या सुरक्षित राहण्यासाठी या गोष्टींचा नक्की विचार करा. कोणत्याही फोन कॉल्सवर आपले पर्सनल डिटेल्स शेअर करू नका. कार्ड स्वाईप करण्यापूर्वी रीडर चेक करा. ATM केंद्रांसाठी बनवलेले सर्व नियम पाळा, ते आपल्यासाठीच असतात. अनोळखी व्यक्तीला कार्डचे डिटेल्स देऊ नका, जसं card number, CVV number. Card आणि CVV number, expiry date, बँकेचं खातं हे कुणालाही शेअर करू नका. अनावश्यक CCTV camera आढळल्यास त्वरित बँकेशी संपर्क साधा. बनावट मोबाईल ॲप्लिकेशनद्वारेही तुमचे डिटेल्स घेतले जाऊ शकतात, याची काळजी घ्या. सावध रहा आणि इतरांनाही सावध करा. Special report, Ajinkyadev Gaikwad, Maharashtra प्रक्षेपण.